एकदम कुरकुरीत बघू शकता, मस्त अशी कुरकुरीत लसूणी शेव आहे ना बनवलेली आहे. तर हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मस्त अशी दिवाळीसाठी आपण आहे ना गोड आणि तिखट दोन्हीही फराळ बनवतो. तर आज मी लसूणी शेव बनवलेली आहे. खूप सुंदर, अगदी तोंडात टाकेल ना तर लगेच चव येईल इतकी छान अशी आपली झटपट अगदी सोप्या पद्धतीमध्ये लसूणी शेव बनवलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बाऊल घेतलेला आहे आणि चाळण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी ना इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ पहिल्यांदा ना छान असं आपल्याला आहे ना चाळून घ्यायचं आहे, कारण बेसन पिठाच्या आहेत ना अशा गुठळ्या असतात, त्याच्यामुळे बेसन पीठ पहिल्यांदा चाळून घ्यायचं. बेसन पीठ छान असं चाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना एक ते दोन चिमूट आहे ना हळद टाकायची आणि मिरची पावडर टाकणार आहे एक दोन चमच. हा जो चमच आहे ना त्या साईजने दोन चमच टाकणार आहे. तिथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, लसूण टाकूयात. आता त्याच्यामध्ये पांढरे तीळ एक चमच आणि एक चमच जिरं टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये ना पाणी टाकून आहे ना छान असं हे मिक्सरला आपण आहे ना एकदम बारीक असं आहे ना करून घेऊयात. तर हे बघा एकदम बारीक असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि हे ना मिक्स करून घेऊयात. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे ना चाळून, त्याच्यावरती त्याच चाळणीमध्ये ना लसूण, जिरं आणि पांढरे तीळचं जे वाटण करून घेतलंय ते टाकूयात. गाळून टाकायचं, कारण आपला जो लसूण आहे ना त्याचेही तुकडे राहू शकतात किंवा तिळाचे, मग ते शेव पडताना आहे ना ते मध्ये जर अडकलं तर आपली शेव व्यवस्थित एकसारखी पडणार नाही. त्याच्यामुळे ह्या पद्धतीने ना गाळून घ्यायचं. चमचने ना हे आपण छान असं हे करून घेऊयात. हे बघा बघू शकता वरती आहे ना लसूण, जिरं आणि जे तीळ आहे ना त्याचे थोडे थोडे तुकडे राहिलेले आहेत. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून पुन्हा व्यवस्थित असं आहे ना चाळणीमध्ये हे करून घेतलं आहे. छान असं गाळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि एक पळी आहे ना तेल घेतलेलं आहे. तेल साधं तेल आहे आपलं, तेल गरम केलेलं नाही आहे. आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात.
छान असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला शेवसाठी पीठ पाहिजे आहे, तर शेवचं पीठ आहे का नाही जास्त घट्ट नसतं किंवा जास्त पातळ पण नसतं, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घ्यायचं. हे बघा व्यवस्थित असं आहे ना. तर बेसन पीठ असतं खूप असं चिकट आहे, एकदम बारीक दळलेलं असतं ना, त्याच्यामुळे भरपूर असं चिकट असतं. बघा ह्याप्रमाणे ना आपण पीठ आहे ना आपलं मळून घ्यायचं. आता इथे मी शेवचा साचा घेतलेला आहे, त्या साच्याला आहे ना आतमधून आहे ना थोडंसं तेल आपण लावून घेऊयात, म्हणजे आपलं पीठ जे आहे ना ते जास्त असं चिकटणार नाही. आणि प्लेट घेतलेली आहे बारीक शेवची, त्यालाही थोडंसं तेल लावून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये ना कालवून घेतलेलं पीठ भरूयात. चम्मचने ना ह्या पद्धतीने असं भरायचं. आणि पीठ भरताना सुद्धा आहे ना मध्ये गॅप असा ठेवायचा नाही, अगदी दाबून भरून दाबून आहे ना छान असं भरून घ्यायचं. मध्ये जर गॅप ठेवला तर मग शेव आपली मध्ये तुटणार, त्याच्यामुळे पीठ भरताना सुद्धा आहे ना पीठ भरलं की थोडंसं चम्मचने ना दाबून घ्यायचं आणि मग पीठ भरायचं आहे बघा ह्या पद्धतीने, म्हणजे शेव आपली एकसारखी अशी आहे ना भरली जाते. आता वरचं झाकण जे आहे ना ते झाकण लावून घेऊयात. एका साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, गॅस एकदम बारीक ठेवणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण शेव पाडून घेऊयात. बघा मस्त असे एक दोन वेळा आहे ना फिरवून घ्यायचं आणि जे राहिलेलं आहे ना ते मध्ये असं सोडून द्यायचं. पाहू शकता एक दोन तीन मिनिट अजिबात हात लावायचा नाही आपल्याला शेवला, नाही तर मग ते तुटून जाईल. गॅस मीडियम केलेला आहे आणि आता छान असं पलटी करून घेऊयात. हलक्या हाताने पलटी करून घ्यायचं. हे बघा अजून अलटी पलटी करून छान आहे ना शेव आपल्याला एकदम कुरकुरीत अशी आहे ना तळून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण आहे ना शेव आहे ना ही अजिबात तेलकट होत नाही. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. तर तेल व्यवस्थित आपण नितळून काढून घेऊयात. आता दुसरी ही आपण आहे ना ह्याच पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे, अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आता ह्याच्यापेक्षा जाड पण नका शेव टाकू, नाही तर मग ती आतमध्ये ना तशीच कच्ची राहील. एक दोन ते तीन वेळा फिरवायचं फक्त. हे बघा वरतून असं छान असं कलर आलेला दिसतोय, मग पलटी करून घ्यायचा. असंच आहे ना अलटी पलटी करत आपल्याला आहे ना शेव छान अशी मीडियम गॅसवरती ना अगदी कुरकुरीत होईपर्यंत ना आपल्याला तळून घ्यायची आहे.
तर ह्याच पद्धतीने ना मी सगळी शेव आहे ना आपली लसूणी शेव तळून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही ह्या दिवाळीला ना लसूणी शेव करून बघा, खूप सुंदर अशी होते. तर सगळं सगळ्या शेव नाही ते मी अर्धा किलोचं प्रमाणामध्ये ना दाखवलेलं आहे. सगळी शेव आपली करून झालेली आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पाहू शकता मस्त अशी कुरकुरीत आपली शेव तयार झालेली आहे.